जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या अनुषंगाने तसंच जे काही केंद्रीय शिक्षक भरती असेल तर आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी अपडेट देत असतो. तर आपल्याला माहिती आहे की पवित्र पोर्टलची शिक्षक भरती आहे तर ती बघा या ठिकाणी सुरू होईलच, परंतु एक महत्त्वाची जी काही केंद्रीय शिक्षक भरतीची जी मोठी संधी आहे तर ती सध्या या ठिकाणी आलेली आहे. जवळपास पंधरा हजार प्लस ज्या काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी सध्या केंद्रीय जे काही विद्यालय संघटन आहे तर त्यांच्या माध्यमातून सध्या नवोदय विद्यालय समिती असते तर त्या ठिकाणी ज्या स्कूल आहे केंद्रीय तर त्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी भरती झाल्यानंतर जी काही नियुक्ती असेल तर ती मिळत असते आणि त्या अनुषंगाने महत्त्वाची जी काही जाहिरात आहे तर ती जाहिरात देखील सध्या आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये सविस्तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा पात्रता काय असेल, कधीपर्यंत अर्ज तुम्ही कसे करू शकता, कोणत्या विषयाच्या कोणत्या कॅटेगरीच्या किती वॅकन्सी आहे ते संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी आजच्या दिवसाला ही जी काही जाहिरात आहे तर ही जाहिरात सध्या बघा या ठिकाणी आलेली आहे. इथं तुम्ही बघू शकता केंद्रीय विद्यालय व संघटन नवोदय समिती विद्यालय समिती, तर ही नोटिफिकेशन आताची आहे, लेटेस्ट आहे दोन हजार पंचवीसची. ह्याच्यामध्ये जी काही वेकेन्सी असणार आहे तर ती टीचिंग आणि नॉन टीचिंग अशा दोन्ही प्रकारच्या बघा वेकेन्सी असणार आहे. कारण ह्याच्यामध्ये जे काही टी जी टी आणि पी जी टी जे काही शिक्षक आहे त्यांच्या व्यतिरिक्त नॉन टीचिंगच्या ज्या वेकेन्सी आहे तर ते देखील सध्या इथं असणार आहे. आता ह्याच्यात संपूर्ण भारतभर जे काही वेकेन्सी सध्या बघा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ह्याच्यामध्ये बरेचसं सध्या बघा मोठी पी डी एफ आहे, चाळीस ते तीस पानांची जवळपास पी डी एफ आहे. तर ह्याच्यामध्ये जे महत्त्वाचं आहे तर तेच आपण बघूया. बाकी ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील अवेलेबल होईल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. आता इथं जी काही पोस्ट आहे तर ती असिस्टंट कमिशनरपासून तर ह्या ठिकाणी बघा असिस्टंट कमिशनर असेल, परत अकॅडमिकचे आहे, प्रिन्सिपलची पोस्ट आहे, त्यानंतर व्हाईस प्रिन्सिपलची पोस्ट आहे. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी आपल्यासाठी महत्त्वाचं जे काही पोस्ट ग्रॅज्युएट टीचर म्हणजे P G T K V एसची तर इथं वेकेन्सी सध्या आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण कॅटेगरीचं बघा इथं देण्यात आलं आहे, ओपन असेल, E W S, O B C, S C, S T, त्यानंतर ह्या ठिकाणी टोटल आणि हे जे काही आहे तर हे समांतर आरक्षण संदर्भात आहे, बरोबर. व्ही आय असेल, एच आय असेल, एल डी असेल आणि अदर अशी ह्या ठिकाणी कॅटेगरी संपूर्ण केलेली आहे. आता ह्याच्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशनचं जे काही टीचर आहे तर त्यासाठी बघा इथं कोणते विषय आहे, हिंदी विषय, English, physics, chemistry, mathematics, biology, history विषय असेल, त्यानंतर geography, economics, commerce, computer science आणि बायोटेक्नॉलॉजी असे बारा प्रकारचे इथं विषयासंदर्भात पोस्ट ग्रॅज्युएट टीचरची वेकेन्सी आलेली आहे. आता इथं वेकेन्सी जरी तुम्ही बघितली तर मोठ्या प्रमाणात सध्या संख्या जी आहे तर ती संख्या इथं आलेली आहे. आता इथं टोटल जर आपण बघितलं एक उदाहरणार्थ समजा हिंदी विषयाची बघा या ठिकाणी ओपनची बावन्न वेकेन्सी आहे, ई डब्ल्यू एसची बारा आहे, त्यानंतर ओ बी सी संदर्भात तेहतीस, एस सीची अठरा, एस टीची नऊ अशी टोटल एकशे चोवीस वेकेन्सी फक्त हिंदी विषयाची आपल्याला पाहायला इथं मिळाली आहे. तसंच बघा इंग्रजी विषय असेल, फिजिक्स असेल, केमिस्ट्री, बाय मॅथमॅटिक्स असे संपूर्ण विषय मिळून इथं जर ओपनचे बघितले तर सहाशे पंधरा वेकेन्सी आहे, ई डब्ल्यू एसचे एकशे एक्केचाळीस, त्यानंतर या ठिकाणी ओ बी सीचे तीनशे नव्वद, एस सीचे दोनशे चौदा, एस टीचे एकशे पाच, त्यानंतर टोटल ह्या ठिकाणी चौदाशे पासष्ट ज्या काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी फक्त पोस्ट ग्रॅज्युएट टीचर संदर्भात इथं आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढची जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी बघा या ठिकाणी post graduate teacher P G T N V एसची आहे, तर त्याच्यामध्ये देखील इथं वेकेन्सी आपल्याला पाहायला मिळते. आता इथं दोन प्रकारच्या वेकेन्सी आहे, तर ही वेकेन्सी जी आहे तर ती एन व्ही एसची आहे आणि ही वरील वेकेन्सी आपण बघितली तर ती के व्ही एस म्हणजे के व्ही एस आणि एन व्ही एस ह्या दोन प्रकारच्या या ठिकाणी आपल्याला वेकेन्सी दोन ठिकाणी सध्या सिलेक्शन झालं तर नियुक्ती तिथं मिळणार आहे. त्यांच्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएट संदर्भात एन व्ही एसची, त्याच पद्धतीने हिंदी, इंग्ल इंग्रजी, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, त्यानंतर बायोलॉजी, हिस्ट्री, जॉग्रफी आणि पुढे बघा या ठिकाणी इकॉनॉमिक्स असेल, कॉमर्स असेल, कॉम्प्युटर सायन्स, फिजिकल एज्युकेशन अशा वेकेन्सी इथं सध्या पाहायला मिळत आहे. तर टोटल वेकेन्सी इथं दाखवल्याप्रमाणे बघा मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळते आहे. तर ह्या संदर्भात तुमचं क्वालिफिकेशन असेल तर ह्या ठिकाणी बघा तुम्ही अप्लिकेशन करू शकता. त्यानंतर पुढचं आपण इथं जर बघितलं तर जे काही मॉडर्न लँग्वेज आहे त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी बघा आता आपल्या ठिकाणी उर्दूचे बांधव असतात महाराष्ट्रामध्ये उर्दू संदर्भात विषयाचे, तर त्यांची देखील ह्या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएट टीचरची वेकेन्सी आलेली आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी के व्ही एसची जर आपण बघितलं टी जी टी टीचर म्हणजे ट्रेन ग्रॅज्युएट टीचरची, तर त्याच्यामध्ये इथं जर वेकेन्सी बघितली तर ह्या ठिकाणी के व्ही एसची वेकेन्सी आहे, त्याच्यामध्ये हिंदी, इंग्लिश, संस्कृत असेल, त्यानंतर सोशल स्टडीची पण वेकेन्सी आहे, मॅथमॅटिक्स, फिजिकल हेल्थ एज्युकेशन असेल, आर्ट एज्युकेशन असेल, त्यानंतर ह्या ठिकाणी स्पेशल एज्युकेटर असेल तर त्यांची वेकेन्सी देखील जवळपास या ठिकाणी आलेली आहे. तर त्याच्यामध्ये बघितलं आपण तर ओपनची अकराशे त्रेपन्न आहे, ई डब्ल्यू एस दोनशे पंच्याहत्तर, ओ बी सीची सातशे जवळपास एकोणपन्नास, एस सीची चारशे चौदा, एस टीची दोनशे तीन अशी टोटल वेकेन्सी ही सत्तावीसशे चौऱ्याण्णव या ठिकाणी के व्ही एसची पाहायला मिळते. त्यानंतर इथं पुढे आपण बघूया लायब्ररीची जी काही वेकेन्सी आहे, ज्यांचं लायब्ररी संदर्भात शिक्षण असेल तर त्यांची वेकेन्सी देखील इथं पाहायला आपल्याला मिळत आहे. त्यानंतर इथं महत्त्वाचं या ठिकाणी पुढची जी वेकेन्सी आहे ती म्हणजे एन व्ही एस संदर्भात टी जी टी टीचर म्हणजे ट्रेन ग्रॅज्युएट टीचरची, त्यांची देखील बघा इथं विषय तुम्हाला दिसत आहे, सोशल सायन्स देखील आहे, बरोबर. सगळ्यात जास्त ज्या वेकेन्सी आहे त्या इंग्रजी, हिंदी आणि हे जे काही मॅथमॅटिक्स, सायन्स संदर्भात वेकेन्सी आहे. तसं जे काही फिजिकल एज्युकेशन संदर्भात देखील संधी आहे तुम्हाला या ठिकाणी बघा त्या वेकेन्सी आलेली आहे. आता इथं जर आपण टोटल जर बघितली एन व्ही एसची वेकेन्सी तर त्याच्यामध्ये या ठिकाणी एकोणतीसशे जवळपास अठ्ठ्याहत्तर वेकेन्सी सध्या आहे. त्याच्यामध्ये म्युझिक टीचर असेल, स्पेशल एज्युकेटर असेल, कॉम्प्युटर सायन्स असेल, त्यानंतर आर्ट टीचर असेल तर त्यांची देखील इथं वेकेन्सी सध्या आलेली आहे. तर बरोबर, तर ही पी डी एफ सध्या तुम्ही एकदा व्यवस्थित बघून घ्यायचं. त्यानंतर आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाचं जे काही महाराष्ट्रातील सध्या उमेदवार असतात तर त्यांचे जे विषय असतात तर ते विषयामध्ये मराठी विषय असतो, बरोबर. त्यानंतर बाकी गुजराती विषय देखील असतात, त्यानंतर ह्या ठिकाणी उर्दू विषय असतात. तर त्या विषयासंदर्भात बी जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी सध्या इथं पाहायला मिळते. म्हणजे जी थर्ड लँग्वेज आहे तर ती सध्या बघा या ठिकाणी ट्रेन ग्रॅज्युएट टीचरची थर्ड लँग्वेज एन व्ही एसची वेकेन्सी इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. मग त्याच्यासाठी जी आपल्या महत्त्वाची बघा या ठिकाणी गुजराती असेल किंवा मग ह्या ठिकाणी मराठीची संदर्भात वेकेन्सीचा विचारणा करत होते तर मराठीची देखील बघा ह्या ठिकाणी वेकेन्सी आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामध्ये ओपनचे तेरा पोस्ट आहे मराठीचे, ई डब्ल्यू एस दोन, ओ बी सीचे आठ, त्यानंतर एस सीचे चार आहे आणि एस टीचे दोन. त्यानंतर टोटल जर बघितलं तर तीस वेकेन्सी मराठी विषयाची आहे. त्यानंतर इथं उर्दू संदर्भात जर विषय बघितला, तिसरा विषय तिसरी लँग्वेज संदर्भात, तर उर्दू संदर्भात देखील इथं बघा वेकेन्सी आलेली आहे. म्हणजे टोटल इथं जे इतर विषय आहे मणिपुरी, बँगला, तामिळ ह्या संदर्भात जर तुमची पात्रता असेल ते देखील इथं अप्लिकेशन करू शकतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं ह्या ठिकाणी जे काही प्रायमरी टीचर आहे तर त्या प्रायमरी टीचरची वेकेन्सी देखील सर्वात मोठी म्हणजे या ठिकाणी वेकेन्सी सध्या आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामध्ये इथं के व्ही एसची प्रायमरी टीचरची जर आपण इथं बघितलं, कारण हे प्राथमिक गट असणार आहे आणि ह्याच्यासाठी वेकेन्सी मोठ्या प्रमाणात इथं पाहायला मिळते. त्याच्यामध्ये इथं स्पेशल एज्युकेटरचं जर बघितलं आणि पी आर टी, त्यानंतर पी आर टी म्युझिक, त्याच्यामध्ये इथं बघा स्पेशल एज्युकेटर जे आहे त्याच्यात जी काही वेकेन्सी आहे तर ती इथं टोटल चारशे चौऱ्याण्णव. त्यानंतर पी आर टी म्हणजे प्रायमरी टीचर संदर्भात आहे तर ती टोटल वेकेन्सी आहे सव्वीसशे चौऱ्याऐंशी. मग त्याच्यामध्ये जर इथं बघितलं आपण तर ओपनला ह्या ठिकाणी एक हजार एकोणनव्वद एवढी वेकेन्सी आली. त्यानंतर ई डब्ल्यू एसची इथं दोनशे अडुसष्ट, ओ बी सीची सातशे चोवीस, त्यानंतर एस सीची चारशे दोन आणि एस टीची दोनशे एक अशी सव्वीसशे चौऱ्याऐंशी वेकेन्सी सध्या प्रायमरीची आलेली आहे. म्हणजे इथं फार मोठी म्हणजे जी संधी आहे तर ती संधी तुम्हाला इथं मिळालेली आहे. आता ह्याच्यामध्ये नॉन टीचिंगच्या देखील सध्या बघा इथं पोस्ट आहे, तर फास्टमध्ये तुम्हाला सांगून देतो. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर असेल, फायनान्स संदर्भात आहे, इंजिनियरचं आहे, बरोबर. त्यानंतर सेक्शन ऑफिसर असेल, ट्रान्सलेटरचं आहे, हे जे सध्या बघा स्टेनो वगैरे हे नॉन टीचिंगचे के व्ही एसच्या वेकेन्सी आहे. इथं टोटल जर वेकेन्सी बघितली तर इथं बघा नॉन टीचिंगची जवळपास वेकेन्सी जी आहे तर ती इथं टोटल अशा पद्धतीने इथं देण्यात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये मल्टीटास्किंग जे काही असेल, लॅब अटेंडन्स असेल, तर ह्या संदर्भात देखील आता ह्यांची जी काही पात्रता आहे तर ती पात्रता सध्या बघा या ठिकाणी खाली देण्यात आली. नेमकी पात्रता काय असणार आहे तर ती देखील आपापल्या सध्या बघा तुम्हाला जी काही क्वालिफिकेशन असेल तुमची त्याच्यानुसार सध्या एक प्रकारे या ठिकाणी तुम्ही बघून घ्यायची. ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर असेल. त्यानंतर जी काही पात्रता, त्यानंतर पेमेंट किती असेल तर संपूर्ण माहिती ह्या पी डी एफमध्ये सध्या देण्यात आली. तरी देखील तुम्हाला एक शॉर्टमध्ये बघा पात्रता तुम्हाला इथं दाखवतो जेणेकरून तुमचं लक्षात येईल. आता इथं आपण बघूया पात्रतेसंदर्भात ग्रॅज्युएट टीचरची इथं एक पात्रता तुम्हाला दाखवतो.
इथं बघा पोस्ट ग्रॅज्युएट टीचरची ह्याच्यामध्ये सध्या कॉम्प्युटर सायन्स फिजिकल एज्युकेशन असेल, बरोबर. त्या संदर्भात ह्या ठिकाणी पे लेवल जो असेल तर तो एट आहे, म्हणजे जवळपास सत्तेचाळीस हजार सहाशे तर एक लाख एकावन्न हजार शंभर एवढा सध्या बघा या ठिकाणी पेमेंट असणार आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये आता जर समजा कॉम्प्युटर सायन्स संदर्भात तुमची पात्रता असेल तर इथं वरील एक नंबरपैकी कॉम्प्युटर सायन्स I T किंवा एम सी ए ह्या ठिकाणी जी काही युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून पन्नास टक्के मार्क घेऊन तुम्ही पास पाहिजे, किंवा ह्या ठिकाणी बघा ओव्हर देण्यात आलं आहे एम ए असेल, एम टेक असेल कॉम्प्युटर सायन्समध्ये किंवा I T त्याच्यामध्ये देखील ह्या ठिकाणी बघा पन्नास टक्के मार्क पाहिजे तुम्हाला. आणि महत्त्वाचं या ठिकाणी बी एड डिग्री जी आहे N C T recognise institute किंवा युनिव्हर्सिटी पाहिजे, त्याच्यामध्ये देखील पन्नास टक्के मार्क तुम्हाला पाहिजे. या ठिकाणी ऑर देण्यात आलं आहे परत जे काही बी एड असेल तुमचं integrated B Ed N C T recognise संदर्भात या ठिकाणी पन्नास टक्के तुम्ही पास झालेले पाहिजे, तीन वर्षाचं असतं. त्यानंतर पुढचं इथं ऑर जे आहे तर हे ऑर तुम्हाला बघा ऑब्लिक देण्यात आले, तर हे जर असेल तर तुमची पात्रता सध्या बघा इथं असणार आहे. सर्वात महत्त्वाचा जो काही विषय आहे तुमचा शिकवण्याचा विषय तर तो आपल्या डिग्रीमध्ये असायला पाहिजे स्पेशलायझेशन म्हणून. तर अशी ही पात्रता इथं सध्या देण्यात आली आहे. आता इथं दुसरी पात्रता जर बघितली आपण तर फिजिकल एज्युकेशनची तुम्हाला दाखवतो. फिजिकल एज्युकेशन संदर्भात या ठिकाणी एम पी एड असेल डिग्री ती पन्नास टक्के घेऊन सध्या बघा पात्र असायला पाहिजे. आणि ह्या ठिकाणी खाली सध्या बघा ह्या ठिकाणी जे काही एक्सपिरियन्स असेल वगैरे ते इथं देण्यात आले. तर हे संपूर्ण वेगवेगळ्या पदाची पात्रता इथं देण्यात आली. त्याच्यामध्ये अजून पात्रता तुम्हाला पुढची पात्रता इथं मॅथ सायन्स संदर्भात देखील आहे ग्रॅज्युएट टीचर. तर हे संपूर्ण एकदा व्यवस्थित तुम्ही बघून घ्या, कारण व्हिडिओ मोठा होणार. संपूर्ण पात्रता जर ह्या ठिकाणी बघा म्हणायची तर त्यानुसार तुम्हाला प्रत्येक पदाची जर माहिती पाहिजे असेल तर आपण सेपरेट सेपरेट व्हिडिओ देखील बनवूया, जेणेकरून तुमचं लक्षात येईल. तर त्या संदर्भात कोण कोणत्या विषयाची पात्रता तुम्हाला पाहिजे व्यवस्थित मला कमेंट करा, म्हणजे तुम्हाला त्या संदर्भात मार्गदर्शन पुढे केलं जाईल. आता याच्यामध्ये म्युझिक टीचर इथं तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवून देतो. कॉम्प्युटर सायन्सची पात्रता आहे, त्यानंतर म्युझिक टीचरची या ठिकाणी पात्रता आहे, त्यानंतर या ठिकाणी आर्ट एज्युकेशन असेल, फिजिकल एज्युकेशन असेल, ह्या संपूर्ण इथं पात्रता देण्यात आली आहे, बरोबर. लायब्ररी संदर्भात असेल. त्यानंतर इथं महत्त्वाचा आपण ज्या काही डेट आहे तर त्या डेट देखील इथं बघूया. फी वगैरे स्ट्रक्चर कसं आहे, किती सध्या फी असणार आहे ते देखील तुमचं लक्षात येईल. तर ह्याच्यामध्ये या ठिकाणी देण्यात आलेले जे काही एज संदर्भात देखील सध्या बघा इथं चार्ट देण्यात आले सर्वसाधारण, ते देखील तुम्ही एकदा व्यवस्थित बघून घ्यायचं. आता इथं तुम्हाला शॉर्टमध्ये जो काही चार्ट आहे तर तो चार्ट तुम्हाला दाखवून देतो. आता याच्यामध्ये परीक्षा जी आहे तर ती टायर फर्स्ट असते, त्यानंतर टायर सेकंड असते आणि इंटरव्ह्यू अशा पद्धतीने प्रक्रिया सध्या बघा होत असते. तर त्या संदर्भात देखील सेपरेटमध्ये व्हिडिओ आपण बनवू, त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन केले जाईल. तर ह्याच्यात आता अप्लिकेशन आहे तर ते अप्लिकेशन तुम्हाला ऑनलाईन थ्रू सध्या बघा करायचं आहे. ऑफिशियल ज्या वेबसाईट आहे या ठिकाणी C B S C dot government dot in किंवा के व्ही एस संघटनाची ऑफिशियल वेबसाईट आहे आणि नवोदयची ऑफिशियल वेबसाईट आहे. तर ह्याच्यावरती तुम्हाला अर्ज इथं बघा करायचा आहे. आता याच्यामध्ये अर्ज करत असताना जी काही फी स्ट्रक्चर आहे तर इथं प्रत्येक पदाचं वेगवेगळी सध्या फी इथं देण्यात आली. आता याच्यामध्ये एक्झामिनेशन फी आणि प्रोसेसिंग फी अशा पद्धतीने देण्यात आलेलं आहे. प्रत्येक पदाची जी काही फी आहे तर ती फी इथं दाखवण्यात आली आहे. आता याच्यामध्ये एक्झामिनेशन फी आणि प्रोसेसिंग फी सध्या आहे. तर इथं ह्या ठिकाणी बघू शकतात पी जी टी संदर्भात पंधराशे आणि पाचशे अशी प्रोसेसिंग आणि ही एक फी सध्या बघा इथं देण्यात आली आहे. अशी टोटल तुम्हाला एक्झामिनेशन फी आणि प्रोसेसिंग फी सध्या इथं पेड करायला पडेल. त्याच्यामध्ये फीचं इथं जर बघितलं आपण टी जी टी संदर्भात देण्यात आले पंधराशे आणि हे पाचशे. त्यानंतर T G T P G टीचं देखील त्याच पद्धतीने आहे. फक्त ह्या ठिकाणी हे जे काही नॉन टीचिंगचे पोस्ट आहे तर त्यांची इथं बदललेली आपल्याला पाहायला मिळते. आता ह्याच्यामध्ये फक्त जे काही इथं बघा एक देण्यात आले की फक्त इथं जी काही no examination fee required paid, फक्त इथं बघा एस सी एस टी आणि पी डब्ल्यू संदर्भात जे काही उमेदवार आहेत, एस सीचे उमेदवार, एस टीचे उमेदवार आणि या ठिकाणी पी डब्ल्यू बी डीचे उमेदवार जे आहे आणि पुढचे जे आहे तर ते एक्स सर्व्हिसमॅन कॅटेगरी संदर्भात, तर त्यांना फक्त प्रोसेसिंग फी जी आहे पाचशे रुपये तर ती तेवढीच सध्या बघा तुम्हाला पेड करायला पडेल. म्हणजे या ठिकाणी ही जी प्रोसेसिंग फी आहे तर ही फी तेवढी सध्या बघा ह्या संबंधित कॅटेगरीचे S C S T P W आणि एक्स सर्व्हिसमॅनला एवढी फी आहे. आणि इतर हे सोडून इतर जे काही उमेदवार असेल तर त्यांना एक्झामिनेशन फी प्लस या ठिकाणी प्रोसेसिंग फी अशी जवळपास जी काही टोटल होत असेल तर ती फी तुम्हाला पेड करायला पडेल. आता याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे बघा डेट देण्यात आले, याच्यात रजिस्ट्रेशन ओपन कधी होणार तर या ठिकाणी बघा चौदा नोव्हेंबर म्हणजे आजच्या दिवसाला दहा वाजेपासून होणार. रजिस्ट्रेशन क्लोज कधी होणार तर चार डिसेंबरला या ठिकाणी होणार, बरोबर. चार डिसेंबरला लास्ट डेट सध्या असणार आहे. त्यानंतर फी डिपॉझिट जे आहे तर ते तुम्हाला चौदा नोव्हेंबरपासूनच सध्या बघा तुम्ही करू शकतात. लास्ट जे असेल तर ते चार नोव्हेंबरपर्यंत फी सध्या बघा पेड त्या ठिकाणी करू शकतात. म्हणजे एक महिन्याचा कालावधी इथं देण्यात आला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही अप्लिकेशन असेल तर ते अप्लिकेशन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी संधी मिळू शकते. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होईल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.